कासोदा पोलीस स्टेशन कडून जुगार अड्ड्यांवर छापा टाकून 15 जुगारींना ताब्यात घेऊन केली कारवाई. एकूण 15 जुगारी जवखेडे सिम, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव यांना ताब्यात घेत 1,21,390 रुपये मुद्देमाल जप्त. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश दिवानसिंग राजपूत यांना जवखेडे सिम गावात गालापूर रोडला लागून असलेल्या काटेरी झुडपाच्या आडोशाला काही इसम जुगाराचा खेळ खेळत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं त्यांनी कासोदा पोलीस ठाण्यातील पथकाला कारवाई कामी रवाना केलं. सदर घटनास्थळाच्या अलीकडे रस्त्यावर पोलीस पथकाने वाहने थांबवून तिथून पायी चालत जाऊन काटेरी झुडपाच्या आडोशाला काही इसम खाली जमिनीवर बसून घोळका करून पैसे टाकून पत्त्यांचा जुगार खेळताना दिसले. त्यांच्यावर दुपारी 3:25 वाजताच्या सुमारास छापा टाकून कारवाई करण्यात आली. सदर पकडलेल्या जुगार खेळणाऱ्या इसमांमध्ये सोनू धाकू भील वय 50 वर्ष, वीरभान श्रावण भील वय 40 वर्ष, राहुल संतोष सोनवणे वय 26 वर्ष, प्रवीण बसंत सोनवणे वय 39 वर्ष, संतोष माधव सोनवणे वय 20 वर्ष, सुनील दगा ठाकरे वय 35 वर्ष, मंगीलाल भाईदास चव्हाण वय 45 वर्ष, रतन धाकू भील वय 60 वर्ष, अशोक गोविंदा पाटील वय 54 वर्ष, सचिन बापू पवार वय 37 वर्ष, कांतीलाल महादू सोनवणे वय 38 वर्ष, उत्तम बालाप्पा जेहे वय 50 वर्ष, समाधान बापू पाटील वय 35 वर्ष, संभाजी महारू पाटील वय 58 वर्ष, सुनील सीताराम वाघ वय 48 वर्ष, सर्व राहणार जवखेडे सिम, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव अशांचा समावेश आहे. त्यांच्या अंगझडती पत्त्याच्या डावातून 6390 रोख रक्कम व 1,15,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली असा एकूण 1,21,390 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सर्व जुगारींवर पोलीस कॉन्स्टेबल दीपक देसले यांच्या फिर्यादीवरून सदर इस्मान विरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. वरील कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सर यांच्या आदेशानुसार व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती नेरकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी विजय ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, police head constable Nandlal Pardeshi, police Naik Pradeep Patil, Samadhan Tonde, Nilesh Gaikwad, Yogesh Patil, Kunal Deore, Deepak Desale, Lahu Hatkar यांचा सहभाग होता. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, कासोदा, जळगाव.